नाशिकच्या तपोवनातील प्रशासनाच्या वृक्षतोडीच्या मुद्द्याविरोधात किन्नर समाजाकडून देखील विरोध होत आहे नाशिकच्या तपोवन इथं किन्नर समाजाकडून आंदोलन करत वृक्षतोड थांबवा नाशिक वाचवा झाडे वाचवा तपोवन वाचवाच्या घोषणाबाजी करत मानवता किन्नर समाज नाशिक यांच्याकडून तपोवन इथल्या प्रशासनाच्या वृक्षतोडीच्या प्रस्तावित निर्णयाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय तपोवन वृक्षतोडी विरोधात सर्व स्तरातून विरोध होत असताना आता त्यात किन्नर समाजही पुढे सरसावला आहे जय अंबे जय श्री महाकाल जय श्री राम मानवता किन्न सलमा श्री सलमागुरु नायक यांच्या वतीने आम्ही आलो आहोत तर मला एक म्हणायचं आहे प्रभू श्रीरामाच्या चरणाने चा पावन झालेली तपोभूमी तुम्ही हे नष्ट करण्याचा प्रयत्न करताय म्हणजे तुम्ही अख्ख्या माणूस की अख्ख्या माणसांच्या तुम्ही भावनांचा कत्तल करतायत आणि अठराशे झाडं कत्तल करण्याचा तुम्ही जो तुम निर्णय घेतला आहे सामान्य माणसाने एक झाड कत्तल जर केलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल होतो तुम्ही अठराशे झाडं कत्तल करताय प्रशासन महानगरपालिका तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल करायचा आणि माझं एकच कळकळीची विनंती आहे जर तुम्ही याचा निर्णय तुम्ही सुनावला नाही तर आम्ही प्रशासनाला महानगरपालिकेला मंत्री महोदयापर्यंत आम्ही नाशिक किन्नर समाज धाव घेऊ आणि आमच्या नाशिकचे झाडे वाचवूनच राहू आणि अजून एक बाग मला म्हणायची आहे का अख्ख्या नाशिककरांनी इथं तुम्ही धाव घेतली पाहिजे आणि आम्हाला गर्व आहे का आम्ही नाशिक किन्नर समाज या गोष्टीसाठी आम्ही पुढे आलो आहोत अरे तुम्ही माणूस असून नाशिकचे नाशिककरांनो तुम्ही पण सगळ्यांनी धाव घेतली पाहिजे आणि आपल्या नाशिकचे झाडे हे वाचवले पाहिजे कारण की आपल्या इथं भावना आहे आपल्या पूर्वजांच्या इथं भावना आहे आणि तुम्ही साधूग्राम साठी हे तुम्ही जे करायचा निर्णय घेतलाय तो योग्य आहे साधू संतांना झाडांची सावली पाहिजे आहे तुम्ही जी सावली नष्ट करून तुम्ही जो निर्णय घेतला तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि अत्यंत वाईट निर्णय हा तुम्ही हा निर्णय बदला आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे तुम्ही लवकर हा निर्णय बदला निर्णय बदला निर्णय बदला नाही तर आम्ही कठोर आंदोलन करू काही आंदोलन करू एमेनबर साठी संदेश केदारे